नमस्कार, Agro solution पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 29 नोव्हेंबर आजची तारीख आणि जे आहे तर नोव्हेंबर महिना कंप्लीट संपत आलेला आहे आणि डिसेंबर महिना हा चालू होणार आहे. तर वाढती थंडी आणि वाढती थंडीमध्ये आले पिकाचं योग्य नियोजन कसं करायला पाहिजे याबद्दल मी आज या व्हिडिओत आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. काल मी जो व्हिडिओ घेतला लाईव्हमध्ये बऱ्याचशा जे जास्त थंडी पडल्याच्या नंतर कुठल्या औषधांचा वापर करावा, कुठल्या वॉटर सोल्युबलचा वापर करावा जेणेकरून आपल्याला 100% रिझल्ट मिळेल, तर त्याबद्दल त्या व्हिडिओमध्ये लाईव्ह सेशनमध्ये मार्गदर्शन केलं होतं. शेतकरी मित्रांनो, त्याच अनुषंगाने आज पुन्हा मी ते लाईव्ह सेशनमध्ये मोजके शेतकरी येतात, 1000 1500 लोक तो व्हिडिओ बघतात आणि बऱ्यापैकी शेतकरी त्याच्यापासून म्हणजे वंचित राहतात. आणि हा जो आपण मॅन्युअली व्हिडिओ बनवून टाकतो 4-5 मिनिटाचा, तर हे बऱ्यापैकी सर्क्युलेट होतो, बऱ्यापैकी शेतकरी बघतात, कारण की कमी टायमिंगमध्ये असतो त्यामुळे शेतकऱ्यांनाही उत्साह असतो, त्यामुळे शेतकरी बघतात उत्साहाने. तो एक एक तासाचा लाईव्ह असतो, तर त्यामुळे काही काही शेतकऱ्यांना असं वाटतं की बा लाईव्ह हा जास्त टायमिंग असल्यामुळे वेळ नसल्यामुळे शेतकरी हे बघू शकत नाही. तर त्या अनुषंगाने मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, थंडीचं आता खूप वाढत चाललेली आहे, तापमानामध्ये एकदम घट झालेली आहे. तापमान हे 32, 33, 31पर्यंत, रात्रीचं तापमान एकदम कोल्ड 22-26पर्यंत हे जात आहे, 22-26 नाही असं टेम्परेचर हे होतं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बरेच शेतकरी काय करतात की वॉटर सोल्युबलचा त्याचा आपण एक महिन्यामध्ये भरपूर असा वापर केलेला आहे. त्यानंतर पोटॅश युक्त वॉटर सोल्युबल, त्यानंतर फॉस्फरस युक्त वॉटर सोल्युबल, त्यानंतर नायट्रोजन, बऱ्याचशा खतांचा आपण त्याच्यानंतर मिक्स मायक्रोन्यूटन असतील किंवा दुय्यम अन्नद्रव्य असतील याचा आपण वापर केला. तर बरेचसे शेतकरी काय म्हणतात की आता इतका वापर करून आणखीन फुगवणीसाठी साहेब आता काय करावं पाहिजेत, काय सोडायला पाहिजेत किंवा कुठल्या खतांचा औषधांचा वापर करायला पाहिजेत की जेणेकरून आलेला आपल्याला की कंदाची डेव्हलपमेंट ही जास्त चालू होईल, म्हणजे चालू राहील किंवा डेव्हलपमेंट ही बंद होणार नाही, फुगवण, जाडी, वजन हे आपल्याला कंटिन्यूस मिळत राहील. तर शेतकरी मित्रांनो, मी लाईव्हमध्ये कालच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं की बऱ्याच शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की आपण जे सोडलेले खतं असतात तर ते बऱ्याचशा पर्सेंटेजमध्ये आपल्या आले पिकाला अवेलेबल, कुठल्याच पिकाला अवेलेबल होत नाही. एक 30% 40% अवेलेबल होतात किंवा 50% अवेलेबल होतात. राहिलेला 50% भाग हा जमिनीमध्ये फिक्स झालेला असतो किंवा अवेलेबिलिटी फॉर्ममध्ये हा पडलेला असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तो जो राहिलेला आहे, तर राहिलेले खतं आहे, जे न्यूट्रिशन आहे ते जमिनीमध्ये पडलेले, ते आपल्याला पिकाला अवेलेबल करून द्यायचे. थंडीमध्ये बऱ्यापैकी आपण जे वॉटर सोल्युबल देतो आपल्याला त्याचा रिस्पॉन्स हा मिळत नाही, रिस्पॉन्स न मिळत नाही जास्त पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये. तर त्याच अनुषंगाने आपण सांगणार आहे की दोन जे ग्रेड आहे, एक आपला पोटाश आणि एक फॉस्फरस, हे प्रथम अन्नद्रव्यामधले दोन म्हणजे मुख्य अन्नद्रव्यामधले दोन घटक आहे. याची जास्तीत जास्त क्वांटिटी आले पिकालाही लागत असते. यांनी फायदा काय होतो की फुगवण, जाडी, वजन, चव आणि कलर हे सगळं त्या आलेच्या कंदाला हे बऱ्यापैकी प्रमाणामध्ये त्याच्यापासून तयार होतं किंवा त्याच्यापासून हे बनतं आणि त्याची रिक्वायरमेंट ही पिकाला जास्त असते पोटॅशची आणि फॉस्फरसची. तर याच अनुषंगाने आपल्याला काय करायचं शेतकरी मित्रांनो की आले पिकामध्ये एकरी आपल्याला PSB आणि KMB एकरी लिक्विडचं जर घेतलं 1 किलो एक एक लिटर या प्रमाणात देणं आणि जर सॉलिड फॉर्म पावडर फॉर्ममधून जर या बॅक्टेरिया घेतल्या तर आपल्याला सॉलिड फॉर्मच्याही 1-1 किलोपर्यंत आपल्याला द्यायचे. तर PSB म्हणजे फॉस्फरस सोलुबलायझिंग बॅक्टेरिया आणि KMB म्हणजे पोटॅश सोलुबलायझिंग बॅक्टेरिया, ह्या दोन्ही बॅक्टेरियाचा आपल्याला बऱ्या प्रमाणात वापर करायचा आहे. यामुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, जो जमिनीत पडलेला फॉस्फरस आहे आणि जमिनीत पडलेला जो पोटॅश आहे तो आले पिकाला आपल्याला सहजासहजी अवेलेबल होतो. बरेचसे शेतकरी सुरुवातीच्या काळामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जे आहे तर जैविक या औषधावरती खतावरती जास्त भर दिला होता आणि सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट आपल्याला जैविकचे मिळाले नाही. त्याचे कारण काय आहे शेतकरी मित्रांनो की टेम्परेचर, एकूण एन्व्हायरमेंट, त्याच्या विपरीत असलेलं वातावरण, तर त्यामुळे आपल्याला त्याचे रिझल्ट मिळाले नाही. आणि जैविक या खतांचा औषधांचा जास्तीत जास्त आपल्याला रिझल्ट केव्हा मिळतो, जेव्हा वातावरण हे अनुकूल असतं, टेम्परेचर एकदम लो असतं, थंडीसारख्या दिवसामध्ये या जैविक खतांचा जास्तीत जास्त आपल्याला फायदा होत असतो आणि त्याचे रिझल्टही आपल्याला जास्तीत जास्त मिळत असतात. तर त्याच अनुषंगाने मी आपल्याला सांगू इच्छितो, जर ज्या प्लॉटमध्ये हिरवापणा जास्त आहे, त्यानंतर जे प्लॉटमध्ये अपटेक हे व्यवस्थित होत नसेल किंवा आपण बऱ्यापैकी खर्च केला आहे पण आपल्या आले पिकामध्ये जी कंद आहे तर ते आपल्याला जाडी पाहिजे तेवढ्या प्रमाणात मिळत नसेल तर तुम्ही PSB आणि KMB बॅक्टेरियाचा वापर करू शकतात. बरेचसे कंपन्या काय करतात की नवीन नवीन त्यांचे प्रोडक्ट लॉन्च केलेले आहे, मी त्यांचे नाव घेणार नाही, त्याच्यामध्ये तुम्ही बघा ते कंटेंट त्यांनी हाईड केलेले आहे आणि ह्या टायमिंगला ते जे आहे तर ते औषधं आपल्याला शेतकऱ्याला कन्फर्म सांगतात की तुम्ही आमचं हे औषध सोडा, 15 दिवसामध्ये तुमच्या आले पिकाची जाडी फुगवण ही झालेली दिसेल. तर शेतकरी मित्रांनो त्याच्यात असा काय चमत्कार केलेला असतो तर त्याच्यामध्ये PSB आणि KMB यासारख्या बॅक्टेरियाचा वापर केलेला असतो बऱ्यापैकी. त्यानंतर त्याच्यामध्ये मुळीची जी आहे तर मुळीची डेव्हलपमेंट ह्या टायमिंगला जास्त होत नाही. जर मुळीची डेव्हलपमेंटसाठी त्यासाठी ह्युमिक ॲसिडचा थोडाफार पर्सेंटेजमध्ये वापर केलेला असतो किंवा मायक्रोरायझाचा या त्याच्यामध्ये थोडंफार पर्सेंटेजमध्ये वापर केलेला असतो. जर मुळीची ग्रोथ झाली आणि त्यानंतर जर PSB आणि KMB जर बॅक्टेरिया जर अवेलेबल करून म्हणजे दिले आपण आणि त्यांनी ते बॅक्टेरिया काय करतात की त्याचा स्पोर काउंट जास्त असतो, स्पोर काउंट जास्त असल्यामुळे ते सहजासहजी पोटॅश आणि फॉस्फरस हे पिकाला अवेलेबल करून देतात जमिनीतला पडलेला, कारण आपण बऱ्यापैकी खर्च हा केलेला असतो, बऱ्यापैकी औषधाचा आपण वापर केलेला असतो, खतांचा, तर ते फिक्स झालेले जे न्यूट्रिशन आहे ते अवेलेबल व्हायला तयार होऊन अवेलेबल होतं आणि अवेलेबल झाल्याच्या नंतर ते फुगवण, जाडी आणि हे वाढत चालतं. आणि शेतकरी काय म्हणतो की त्या प्रोडक्टचा आम्हाला चांगला रिझल्ट आला. शेतकरी मित्रांनो ते प्रोडक्टची कॉस्ट आणि PSB आणि KMBची कॉस्ट जर तुम्ही बघितली तर एकदम म्हणजे 50%पेक्षा जास्त त्याची किंमत राहते, 2,500, 3,000, 4,000पर्यंत ते तुम्हाला प्रोडक्ट मिळतं. आणि जर KMB PSB जर तुम्ही सोडलं तुम्हाला एक 700, 800, 500 रुपयापर्यंत हे अवेलेबल होतं. म्हणजे एकदम कमी खर्चामध्ये तुम्ही त्याची ग्रोथही करू शकतात, तुमची म्हणजे तुमचा खर्चही वाचेल. त्यानंतर तुम्हाला पाहिजे अपेक्षित फुगवण, अपेक्षित जाडी आणि अपेक्षित तुम्हाला कलर जे आहे चकाकी, तर ते सहजासहजी आपल्याला अवेलेबल म्हणजे या कमी खर्चामध्ये आपल्याला ते अवेलेबल होतं. थंडीमध्ये ह्युमिक ॲसिड, ज्या प्लॉटमध्ये ग्रीनरी जास्त असेल तर तुम्ही ह्युमिक ॲसिडचाही वापर करू शकतात. ह्युमिक ॲसिडचा वापर करून PSB KMBचाही वापर करू शकतात. वापर केल्याच्या नंतर तुम्हाला बऱ्यापैकी रिझल्ट हे दिसून येतील. शेतकरी मित्रांनो, जैविक जर घेताना PSB आणि KMB तर एक लक्षात घ्या की चांगल्या कंपनीचे, स्टँडर्ड कंपनीचे घ्या, जेणेकरून आपण ज्याचे पहिले वापरलेले आहे त्याचे आपल्याला रिझल्ट चांगले आलेले. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ रेग्युलर बघण्यासाठी बरेच शेतकरी काय करतात की बेल आयकॉन आहे, बेल आयकॉन बटन हे दाबा, त्याचनंतर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्याच्या नंतर आपल्याला जे रेग्युलर जे माहिती आहे ते रेग्युलर माहिती आपल्याला अवेलेबलही होईल. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.